नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोबी आणि आलूची मिक्स भाजी बनवून दाखवणार आहे. गोबी आणि आलूचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं, चवीला अप्रतिम लागते भाजी. ही भाजी तुम्ही टिफिनलाही नेऊ शकता किंवा दुपारी किंवा संध्याकाळी जेवणात ही भाजी तुम्ही बनवू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी मी बनवलेली आहे. तर इथे गोबी घेतलेली आहे, ही पाव किलो गोबी आहे. तर त्या गोबीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कापून घ्यायचं आहे. तर निवडून घ्यायचे, गोबीच्या आतमध्ये आळ्या राहू शकतात म्हणून आपल्याला गोबी चांगली बघायची आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला जी गोबी आहे ते चिरून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी जास्त बारीक असं काही चिरत नाही आहे, मोठ्या मोठ्या साईजमध्ये गोबी मी अशा प्रकारे कापून घेणार आहे. पाहू शकता आपल्याला मोठ्या मोठ्या साईजमध्ये कापून घ्यायचं आहे, जास्त बारीक घेऊ नका. तर अशा प्रकारे मी आता सगळी जी गोबी आहे इथे कापून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे एक आलू घेतलेला आहे. तुम्हाला किती भाजी लागणार आहे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही आलू आणि गोबी घेऊ शकता. तर इथे मी एक आलू घेतलेला आहे, त्या आलूचं मी साल काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर साल काढून घेतलेला आहे, त्याच्यानंतर आलू स्वच्छ धुतलेला आहे आणि आपल्याला मोठ्या मोठ्या साईजमध्ये आलू कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी आता कापून घेते. तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही कापून घ्या. गोबी मोठा मोठा कापला आहे म्हणजे आलूही मोठे मोठेच कापा. गोबी जर बारीक बारीक कापला असेल तर आलू बारीक बारीक कापून घ्या. तर आलू आणि गोबी दोन्ही मी आता छान कापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला गोबी फक्त उकळून घ्यायची आहे. जास्त त्याला उकळून त्याला शिजवून घ्यायचं नाही आहे, फक्त एक उकळी द्यायची आहे. म्हणजे गोबी आतमधून छान स्वच्छ अशी धुतल्या जाईल म्हणून मी फक्त एक उकळी मारून घेते आहे. तर अर्ध झाकण झाकली आहे आणि छान त्याला उकळी येऊ देते. तर गोबी छान तिकडे उकळते तोपर्यंत तिकडे मसाला बनवून घेऊयात. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यानंतर लसूण घेतलेला आहे, 2 मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि मी इथे कांदा अशा प्रकारे कापून घेतला आहे. तर तो कांदा आणि हे सगळं आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर असं जर वाटत नसेल तर 1 ते 2 चमचे पाणी टाका, पाणी टाकून वाटून घेऊ शकता तुम्ही. तर ते वाटून घेतलेलं आहे आणि गोबी पण छान आपली शिजलेली आहे, मी साईडला काढून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच कढईत मी तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला गोबी फ्राय करून घ्यायची आहे. आता गोबी टाकून घेते. तर गोबी आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि 1 ते 2 मिनिटाला आपल्याला परतवायचं आहे, हलवायचं आहे आणि अजून आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर आता गोबी टाकून झालेली आहे, मी त्याला मिक्स करून घेते तेलामध्ये. तर अशा प्रकारे आता मिक्स करून घेऊयात.
मिक्स करून झाल्यानंतर अर्ध झाकण झाकायचं आहे आणि 1 मिनिट किंवा 30 ते 40 सेकंद आपल्याला ठेवायचे आहेत आणि अजून थोडंसं परतवून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि अजून आपल्याला अर्ध झाकण ठेवायचं आहे. अशी प्रोसेस आपल्याला जोपर्यंत गोबी आपली छान फ्राय होत नाही, भाजत नाही तोपर्यंत ही करून घ्यायची आहे. तर आता मी इथे छान भाजून घेतलेली आहे गोबी, पाहू शकताय छान फ्राय झालेली आहे, त्याच्यावर डाग आलेले आहेत. तर मी एका ताटामध्ये आता काढून घेते. तर गोबी साईडला काढून घेतली, त्याच मी कढईत आता तेल टाकते आणि जे आलू आपण आलू कापून ठेवले होते ते पण आलू आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तशीच प्रोसेस आपल्याला इथे पण करायची आहे. 20-30 सेकंदाने आपल्याला आलूला पलटवायचं आहे आणि सगळ्या बाजूने छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर अजून अर्ध झाकण ठेवायचं आहे आणि अजून आपल्याला काढून तीच प्रोसेस करून घ्यायची आहे. जोपर्यंत आलू छान फ्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर आलू आता छान फ्राय होतोय. आलू छान फ्राय झाला, मी काढून घेतले साईडला आणि त्याच कढईत आपल्याला अजून तेल घालायचं आहे आणि आता भाजी बनवायची आहे. तर इथे मोठे 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त ग्रेव्ही वगैरे पाहिजे असेल आणि तर्री पाहिजे असेल तर जास्त तेल टाका, त्याच्याने जास्त तेल टाकल्याने तर्री मस्त येते. तर आता तेलामध्ये मी काही सुके मसाले टाकून घेते, दालचिनी, जिरे आणि एक लवंग आहे आणि एक मिरा आहे. प्रकारे सुके मसाले टाकून घ्यायचे. आता सुके मसाले छान परतल्या गेले तेलामध्ये, तेल गरम झालेलं आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकते. तर कढीपत्त्याची पानं पण छान परतल्या गेलेत, पाहू शकताय तेल मस्त गरम झाले. आता मी इथे एक कांदा अशा प्रकारे कापून घेतला आहे. तर मोठा मोठा कांदा कापून घेतलेला आहे, तो कांदा टाकायचा आहे आणि तोही कांदा त्याचा कलर चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर आता कांद्याचा जो आहे कलर चेंज झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता आपण जे मिक्सरला लावून घेतला होता कांदा, लसूण, मिरची, तो आपल्याला पेस्ट टाकून घ्यायची आहे आता आणि त्याला पण तेलामध्ये छान फ्राय करायचा आहे. कांदा लसूण हा कच्चाच होता म्हणून आपल्याला याला पण तेलामध्ये छान फ्राय करायचा आहे. तर हा पण तेलामध्ये मसाला छान फ्राय झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर आता आपल्याला सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. एक मोठा चमचा मी लाल तिखट टाकतीये, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आता सगळे जे मसाले आहेत आपल्याला तेलात परतवून घ्यायचे आहेत. मिक्स करून घ्या.
तर आता मसाले छान तेलामध्ये मिक्स होत आहेत. आता मसाले जे आहेत तेलामध्ये मिक्स झालेले आहेत. आता आपण इथे टाकूयात आलू आणि गोबी जे भाजून आपण साईडला ठेवली होती ते इथे आपण टाकून घेऊयात. ते टाकून आपल्याला छान त्याला कोटिंग करायचं आहे, मसाल्यांचं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हलवून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. कलर पाहू शकताय लगेच चेंज झालेला आहे आणि खूप छान कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे मी मिक्स केलेला आहे. जास्त वेळ नाही लागत भाजी शिजायला, कारण आपण फ्राय करून घेतलेत गोबी आणि आलू, तर वेळ नाही लागत याला शिजायला. आता पाणी टाकून घेऊयात. तर मी जास्त असं घट्ट नाही करणार, थोडंसं पाणी असावं म्हणून मी तो पाणी जास्त टाकते. तुम्हाला जर घट्ट करायचे असेल, टिफिनला न्यायचे असेल तर अगदी अर्धा कप पाणी टाका, जास्त पाणी टाकू नका. तर इथे 1 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी राहील भातासोबत खाण्यासाठी म्हणून. तर इथे आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आता आपल्याला. त्याच्यानंतर एक स्पेशल मसाला म्हणजेच मॅगी मसाला. तर मॅगी मसाला तुम्ही भेंडीच्या भाजीमध्ये, गोबीच्या भाजीमध्ये खूप चविष्ट भाजी लागते मॅगी मसाला टाकल्यानंतर. नक्की हा मसाला टाकून बघा आणि कसा वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आता चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे मी आणि मस्त उकळी येते, पाहू शकताय तुम्ही. आता उकळी आलेली आहे भाजीला, आपल्याला असंच शिजू द्यायचं आहे. अर्ध झाकण ठेवायचं आहे वर आपल्याला आणि शिजू द्यायचं आहे. तर आता इथे मस्त कोथिंबीर टाकलेली आहे वरून मी. आणि अर्ध झाकण ठेवायचं आहे आणि 4 ते 5 मिनटं आपल्याला असंच शिजू द्यायचं आहे, त्याला हलवायचं वगैरे नाही. 4 ते 5 मिनटानंतर मी उघडलेलं आहे. तर पाहू शकताय मस्त भाजी झालेली आहे आपली. सेट जास्तही पातळ नाही किंवा जास्तही घट्ट नाही, अशी भाजी रेडी झालेली आहे आणि त्याला मस्त अशी लाल झालेली आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर खूप छान भाजी झाली आहे, नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.